वाह, एक नंबर, भारी लाईन दिली. आहा, वाह. वा वा, अरे बापरे, बघितलं सुचिताताईने बघितलं.
भाऊजीचं 100% ह्या पोरीसोबत चक्कर चालू आहे वाटतं. आज ह्यांना येऊ द्या घरी, कसं भाऊजीचं ह्यांना नाव सांगतो.
येस, बघूनच घ्या, दाखवूनच घ्या. आले साहेब आले.
ओ, जरा तुमच्या भावाकडे पण लक्ष द्या. तुमच्या भावाचं त्या शेजारच्या पोरीसोबत चक्कर चालू आहे.
होय का? थांब, येऊ दे त्याला, दाखवतो.
घ्या घ्या राहुल दादा, घ्या, बघून घे राहुल दादा.
काय रे, तुझं त्या शेजारच्या पोरीसोबत गुटरगू चालू आहे का?
काय चालू आहे?
नाही दादा, ती तुझ्याबद्दलच बोलत होती.
काय बोलली?
आता.